रक्ताच्या नात्याला काळीमा फासणारी घटना नेवासा तालुक्यात घडली आहे. एका नराधम बापाने आपल्याच अल्पवयीन मुलीवर बलात्कार केलाय. या घटनेने नेवासा तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. मद्यपी बापाने दारूच्या नशेत गेल्या 6 दिवसांपासून मारहाण करून जीवे मारण्याची धमकी आपल्या 8वी शिक्षण घेत असलेल्या 13 वर्षाच्या मुलीवर अत्याचार केल्याची घटना नेवासा तालुक्यात घडली आहे. बुधवारी 2 ते मंगळवार 8 या दरम्यान ही घटना घडली आहे. मुलीच्या फिर्यादीवरून या नराधम पित्याला नेवासा पोलिसांनी अटक केली आहे. नेवासा पोलीस स्टेशनमध्ये पीडित मुलीने दिलेल्या फिर्यादीत नराधम आरोपीने दारू पिऊन शिवीगाळ मारहाण करून 6 दिवस वेळोवेळी आपल्यावर अत्याचार करून कोणाला काही सांगू नये म्हणून जीवे मारण्याची धमकी दिली असल्याचे सांगितले. पीडित मुलीच्या फिर्यादीवरून नेवासा पोलीस स्टेशनमध्ये नराधमावर बलात्कार, बाललैंगिक अत्याचारानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपीला अटक करण्यात आली आहे.
नेवासा पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या देवगाव येथील एका अल्पवयीन मुलीने तिच्या सख्ख्या वडिलांनी तिच्यावर वारंवार बलात्कार केल्याची तक्रार पोलीस स्टेशन नेवासा येथे दिलेली आहे. त्यावरून पोलीस स्टेशन नेवासा येथे कलम 376 2N भादवी तसेच पोस्को 4(6) प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर आरोपी हा आमच्या ताब्यात असून पुढील तपास आम्ही पोलीस उपनिरीक्षक गौतम तुकाराम वावळे वरिष्ठांच्या आदेशानुसार करत आहोत.
प्रतिनिधी राहुल कोळसेसह सुवर्णा ताकटे, SP 24 TAAS, Nevasa.